एक भाऊ पोलीस तर दुसरा चोर, सर्वांना दिला झोल. याच्याबाबत सविस्तर माहिती अशी की होळे, तालुका पंढरपूर येथून बाळूमामांच्या पादुका चोरणाऱ्या भामट्यास करकंब पोलिसांनी अटक केली आहे. बालाजी खेला खरात, वय 29, राहणार खरातवाडी, तालुका पंढरपूर असं आरोपीचं नाव आहे. होळे येथे 11 फेब्रुवारी रोजी संत बाळूमामा यांची पालखी विराट भुसनर यांच्या शेतात मुक्कामी होती. सर्व सेवेकरी झोपे गेले असताना पालखीसमोर ठेवलेल्या 1.5 किलो वजनाच्या बाळूमामांच्या चांदीच्या पादुका, किंमत अंदाजे 1 लाख रुपये, चोरीस गेल्या होत्या. याबाबत करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पादुकांचा शोध घेण्याबाबत वारंवार पोलीस याचा पाठपुरावा करत होते. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित आरोपी बालाजी खरात यास खरातवाडी येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास अटक करून ते सोनाराकडून सदरच्या पादुकाही हस्तगत करून जप्त केल्या आहेत. याचा एक भाऊ मुंबई पोलीस दलात सध्या कार्यरत आहे, तर दुसरा भाऊ बालाजी हा बाळूमामांच्या पालखीतील पादुका चोरणारा चोर निघाला आहे. एकीकडे पालावर मेंढर राखत IPS अधिकारी झाला आणि महाराष्ट्रासाठी एक आयडल बनला, तर दुसरीकडे बाळूमामांच्या पालखीमध्येच मेंढर राखणाराच चोर निघाला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड, बापूराव मोरे, दत्तात्रय राजकर, अभिजित कांबळे यांनी केला.